याचा एक अर्थ असा होतो की आरोपीला वाचवणारी ताकद थोडी मोठी आहे एवढी हिम्मत पण मुंबई नवी मुंबईमध्ये होणं भर दिवसा सिनियर पोलीस अधिकाऱ्यांना आग्रह केला आहे की या प्रकारचा अवस्थेत तो व्यक्ती पोचला कसा जो कार्यक्रम झाला तिथे भाषण काय झाली आणि हे एवढी हिंमत जसं बांगलादेश मध्ये हिंदू मारतात तसा पद्धतीने नवी मुंबईमध्ये हिंदूला तो फक्त हरे राम हरे कृष्ण मानणारा गळ्यात गळ्यात रुद्राक्ष म्हणून त्यांना कोणतरी मुस्लिम अशा प्रकारचा दहाल मुस्लिम त्याला हिमत करतो ते नाही करणार नाही

तर्फे एक पोलीस अधिकारी उपस्थित होते त्यांनी सांगितले की दोन दिवसात आरोपी हातात येणार त्यानंतर हे कस एवढी मत कशी झाली परंतु गेले काही महिन्यात हे वाढलं त्यात काही शंका नाही आणि त्या सगळ्यांना हा वोट जे आता एक प्रकार आहे त्या सगळ्यांना सरळ केले जाणार आपल्याला माहित आहे दोन लाख तेवीस हजार बांगलादेशीने अर्ज केला तो घोटाळा मी उघडकीस आणल्यानंतर थोडी कदाचित उग्रता मालेगाव मध्ये धरणे होता दुरोध बघत नाही को हिंदुस्थान का नागरिक बनाव आता हिम्मत काँग्रेस आणि ते थपात